काय का काय तळ गोड आहे?
जरा तर तळा बघा कसलं गोड आहे.
तळ गोड असतं का कधी?
अहो लय भारी आहे, कळत नाही.
असं म्हण की गोड आहे.
हम्म, चला की जाऊ पवायला.
तुला टाइम टेबल आहे का नाही का? कधी उठतील प पवायला जाऊ पवायला जाऊ.
अहो लय भारी पाणी निवाळ संग आहे.
हा किती वाजले ते?
हा
काय गारटून मरायचं वय?
असं काय असतंय, पाणी आहे कसलं भारी पाणी आहे.
अगं पण गारटून मरण माणूस.
पाणी म्हणलं की आपल्याला पाण्यात खेळू वाटतं ना.
आता म्हणते पवायला जाऊ, आता म्हणते खेळू वाटते.
पाण्यात मला लय खेळू वाटते.
मग असं म्हण की मग ठीक आहे.
हा
तू काय खाते?
बरं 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 पापडा खाते पाण्यात जाऊ खेळायला.
तू लहान आहेस का पापड्या खायला?
अहो मी बारकीच आहे.
हा मला नको, खातूच.
घ्या दोन खा. हा
सगळ्या खाल्ल्यावर मला देते वय दोन. खा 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 बाय खा, भूक लागली तुला, खा. अगं सावकाश खा की, सावकाश खा की, काय फुकून खा.
एवढं संपवते आणि जाते पवायला.
आहे का आणखी पुन्हा पवायलाच म्हणते बघ.
आणि पाण्यात वा उड्या मारून येते.
उड्या मार खेळ.
लय भारी पाणी आहो.
अगं पुरी कुठे आहे आपल्या?
काय ते
ए काय करताय तिकडे?
आम्हाला पोहायला जायचंय.
इकडे इकडे या,
त्यांना बी कळतंय,
इकडे या, इकडे या.
कळत नाही. चला की अहो, चला की, चला की, लय गोड आहे ती.
अगं गोड म्हणू नको ग, गोड म्हण गोड.
अहो लय गोड आहे, चला. आमची असलीच गावाकडची भाषा असते. अयो कसलं ओरडते बघा. कुई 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 कुई.
ती टिटीवी आहे तुझ्यासारखीच आहे, टिवटिव करते सारखी.
हम्म तुम्ही स्ट्रीट करता, मी नाही माझ्यावर
<laughs> No, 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 no.
तर ग मावाळाच आहे,
आता तुम्हाला पटवून येते.
नाहीतर काय केलं असतं?
हम्म, नाहीतर तुम्ही मला नुसतं येड्यातच काढत असता.
असं सगळ्याच बायका म्हणते ते मी हाय म्हणून जमते.
बघा सोन्यासारखी लेकरं.
बसा गप.
हा बघा माझ्यासारखी माझी लेक कशी बोलती.
ए पुतणे, तुला आत्ता सांगतो, माझ्या बाजूने बोल, नाही तर पुन्हा मी खायला आणणार नाही.
हा
काय
नका देऊ, नको मला खायला.
नका देऊ, आमच्याकडे लय पैसे आहेत, डब्बा भरून.
हम्म
पैसे म्हणजे माझ्या पॅन्टीच्या खिशातला काढताय आणि पैसे येत म्हणताय होय का?
हा, नाही, आम्ही तुमच्या बँकेत आम्ही आमचं सासूट आहे.
कशानं सासवताय, कशानं साठवती?
हा आमचं आम्ही साठू. पोरींना चला ग, पळायला जायचंय का नाही?
हो, बघा ते नदी, एवढी मोठी नदी काकी.
हा बघा बघा पोरी किती खुश झाले, मग मी पण खुश झाले. मग जायचंय आता पवायला.
आगाऊच आहे पुतणी माझी.
अय्यो चला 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 लवकर चला, ए लवकर चला लवकर चला.
काकी, एवढी मोठी नदी बघा.
कसली भारी आहे बघा. ए, पळू नको पळू नको, पुढे नाही जायचं, पुढे नाही जायचं.
मग ए तळ्यात मगर आहे ते बरं का,
मगरी असते त्या.
असतं का मगरी काय नसतंय?
मगर आहे त्या.
असतं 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 बघा. अ चला की तुम्ही पण.
मला नको बाबा, गार लागते.
अहो गार लागतंय काय तिथं, काय ही आहे बी. तुम्हाला काय तिथं बर्फ आहे वय गार लागायला?
मग आधीच पाऊस पडून गेलाय, गार लागलं म्हणून काय करायचं पुन्हा आणखी?
हा ए नका जाऊ पुढं, थांबा जरा, मी आल्याशिवाय जायचं नाही. होय हो?
हम्म हम्म मग काय करू?
होय हो, पाणी किती भारी आहे हो आणि कसलं सुंदर आहे हो इकडं.
मुक्का घेऊ का पाण्याचा?
हम्म, पाण्याचा मुक्का घेतोय. अहो वा बा, काय बाई बडबडताय बाबांना, तुम्हाला काही कळतच नाही.
पाणी किती गोड आहे, गोड आहे, एकच नंबर, कडक
कशी दिसते आज? अ, मी काय आहे, हे वे सुरेख म्हणायला.
कडक कडक दिसते एकदम कडक.
ग बसा.
कसं दिसतं ग माझं पिल्लू?
बघा की अहो, कसलं पाणी निवळ संग हिरवागार डोंगर, तिकडं झाडी झाडी आहे ना, आहे ना, खुल्लम खुल्ला वातावरण आहे ना हो.
हम्म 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 हाय हाय सगळंच आहे तर ग.
चला की जाऊ पोहायला, चला की जाऊ पोहायला.
आणि ही लेकरं कुठं सोडती?
आवले पोहायला खुश झालेत.
लेकरा संग बरं रोमॅन्टिक सुचायला आला तुला.
हम्म.
हा गावपणा.
हो का आभाळात काय उठले बघ.
काय उठलंय कुठं काय?
एरोप्लेन, एरोप्लेनची हवा ढग, एरोप्लेन, एरोप्लेन, हे बघा
हा
हो का इकडे चाललंय, हे बघा इकडे चाललंय.
एरोप्लेन.
ते चंद्र आहे अडाणी.
अहो, इकडे चाललंय, हे काय हे बघा, दिसतंय का
काय काय पक्षावानी
हा होय की अगं लय मोठं आहे.
माझी? हो का, हो का, इकडे बघा. मी बघितलं नाही, मी इथं
मी सांगितलंय.
गप तू, मी पण बघितलंय.
मी आधी बघ.
चालतंय. एन्जॉयमेंट आवडली असेल तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा तुमच्यासाठी, तुमच्या आनंदासाठी खास इथे आलेलो आहोत. बघा तुमच्यासाठी हा वातावरण आवडतंय का? Bye bye.